सकाळचे 6 वाजले होते. अंजली पटकन उठली आणि आंघोळ वगैरे आटोपून तयार झाली. आज तिचा सासरचा पहिलाच दिवस होता. नाहीतर माहेरी ती कधीच 8च्या आधी उठली नव्हती. पाठवणी करताना आई तिला म्हणाली होती, अंजूबाळा, मुली कितीही शिकल्या तरी त्यांनी आपले संस्कार आणि पत्नीधर्म कधीच विसरता कामा नये. त्यामुळे तू सकाळी लवकर उठून डोक्यावर पदर घेऊन रोज सासू सासऱ्यांचा आशीर्वाद घेत जा. कधीच नवऱ्याची साथ सोडू नको. कोणतीही परिस्थिती आली तरी हिंमत अजिबात हरायची नाही आणि आपल्या तोंडून कधीच वाईट बोलायचे नाही. तेव्हा अंजली म्हणाली, जशी तुझी इच्छा मातोश्री. ज्या अंदाजामध्ये अंजली बोलली ते ऐकून पाठवणीच्या क्षणी आईच्या चेहऱ्यावर हसू आले होते. अंजली ड्रेसिंग टेबल समोर बसली होती. काल रात्रीचा आनंद तिच्या चेहऱ्यावर लाली बनून पसरला होता. ओले केस पुसत प्रेमळ नजरेने तिने झोपलेल्या समीरकडे पाहिले. तसे तर समीरबरोबर तिचे अरेंज मॅरेज झाले होते, पण साखरपुडा आणि लग्नाच्या मध्ये जे दिवस होते त्यामध्ये ते एकमेकांना अनेक वेळा भेटले होते. त्या दरम्यान तिच्या मनामध्ये समीरबद्दल खूप प्रेम निर्माण झाले होते. त्यामुळेच तर लग्नाच्या वेळी तिला असे जाणवले नाही की ती अरेंज मॅरेज करून एका अनोळखी माणसाला जीवनसाथी बनवत आहे. तिला असे वाटत होते जसे की ती लव्ह मॅरेज करून आपल्या प्रियकराच्या घरी जाते आहे. अंजलीने फिकट निळ्या रंगाची साडी नेसली, हलकासा मेकअप केला आणि डोक्यावर पदर घेऊन अंजली पायऱ्या उतरून खाली आली. तेव्हा तिने पाहिले तर तिचे सासू सासरे बैठकीच्या खोलीत सोफ्यावर बसून पेपर वाचत चहाचा आनंद घेत होते. खाली जाताच अंजलीने सासू सासऱ्यांना नमस्कार केला आणि किचनमध्ये गेली. तिने आपल्या हाताने सकाळचा नाश्ता बनवला आणि त्यांना खायला दिला. तेव्हा सासऱ्याने तिला 5000 रुपये दिले आणि सासूने स्वतःच्या गळ्यातील सोन्याची चेन काढून अंजलीला दिली. तोपर्यंत समीरसुद्धा तयार होऊन खाली आला होता. समीर अंजलीला म्हणाला की ह्या आठवड्यात ऑफिसमध्ये काही महत्त्वाच्या मीटिंग्ज आहेत, त्यामुळे 2-3 दिवस मीटिंग आणि दुसरे काम संपवून पुढच्या आठवड्यात दोघे हनीमूनसाठी शिमल्याला जाऊयात. अंजली ठीक आहे असे म्हणाली. समीरचा ऑफिसचा टाईम 10 वाजताचा होता, तरी देखील तो सकाळी 9 वाजता घरातून बाहेर गेला याचे अंजलीला थोडेसे विचित्र वाटले, पण तरीही तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागली. तोपर्यंत कामवाली लतासुद्धा आली होती. तिने अंजलीला वरपासून खालपर्यंत कौतुकास्पद नजरेने पाहिले आणि हळू आवाजात म्हणाली, आता तरी समीरदादा त्या नागिणीच्या तावडीतून वाचतील. लताचे बोलणे ऐकून अंजली आश्चर्याने आणि रागाने म्हणाली, हे काय बोलते आहेस तू? तेव्हा लता हळू आवाजात म्हणाली, मॅडम, काही दिवसात तुम्हाला देखील मी काय बोलते आहे ते समजेल. फक्त 2-3 दिवस वाट बघा. असे बोलून ती तिच्या कामाला लागली आणि पुन्हा अंजलीचे कौतुक करत म्हणाली, मॅडम, तुम्ही खूप सुंदर आहात. पण अंजलीने लताच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. तिच्या मनामध्ये तो नागिण शब्द घुमत होता. ती असे का म्हणाली हे अंजलीला अजूनही समजत नव्हते. सर्व कामे आटोपल्यानंतर अंजली दिवसभर समीरच्या फोनची वाट बघत होती, पण त्याने काही फोन केला नाही. त्यामुळे संध्याकाळी अंजलीने समीरला फोन लावला तेव्हा त्याने मीटिंगमध्ये आहे असा मेसेज केला. संध्याकाळी समीरला यायला उशीर झाला तेव्हा अंजलीने तिच्या सासूला विचारले, आई, समीर किती वाजेपर्यंत घरी येतात? तेव्हा तिची सासू म्हणाली, तसा तर 7 वाजता येतो, येईल इतक्यात, नाहीतर ऑफिसमध्ये त्याच्या मित्रांमध्ये आज बिझी असेल. त्यानंतर साधारण 8 वाजता समीर घरी आला. त्याच्यासोबत एक स्त्री होती. दिसायला सुंदर, गोरीपान, उंच आणि नखरेल व्यक्तिमत्व असलेली त्या स्त्रीने स्लीवलेस वन पीस ड्रेस घातला होता. ओठांवर डार्क लाल लिपस्टिक आणि हाय हिल्समध्ये ती एखाद्या मॉडेलप्रमाणे दिसत होती. अंजलीला खालून वरपर्यंत पाहिल्यानंतर ती समीरकडे पाहून हसली आणि म्हणाली, गुड चॉईस समीर, तरी ही आहे तुझी बेटर हाफ, चांगली आहे. कोणाला काहीही न बोलता ती सोफ्यावर पसरली. सासू पटकन 2 ग्लास सरबत घेऊन आली. सरबत पीत ती शरबती आवाजात म्हणाली, समीर, ज्या हृदयात मी आहे ते हृदय कोण्या दुसरीला भाड्याने तर देणार नाहीस ना? त्या स्त्रीच्या तोंडून असले शब्द ऐकून अंजलीने भुवया उंचावल्या. तिने प्रश्नार्थक नजरेने समीरकडे आणि नंतर सासूकडेही पाहिले. तेव्हा सासूने तिची नजर झुकवली आणि समीर निर्लज्जप्रमाणे हसत म्हणाला, यार मधू, तुझी चेष्टा करण्याची सवय गेली नाही. मधू म्हणाली, अरे चेष्टा कोण करत आहे? मी तर जे खरे आहे तेच बोलते आहे. असो, पण अंजली, तुला भेटून खूप चांगले वाटले. यापुढेही आपली भेट होतच राहील. अगं, मी तुझ्या नवऱ्याची मैत्रीण आहे म्हटल्यावर तुझीसुद्धा मैत्रीण झाले ना? खरं तर बेटर हाफ आहेस ना तू त्याची, म्हणून म्हटलं. ती सतत बेटर हाफ शब्दावर जोर देत होती. अंजलीला त्याचा अर्थ व्यवस्थितपणे समजला होता. त्यानंतर मधू एका विशिष्ट अंदाजात म्हणाली, आज की रात तो नींद नहीं चैन नहीं, हो ना समीर? त्यानंतर 5-10 मिनिटांनी ती उठून उभी राहिली आणि म्हणाली, बाय अंजली, निघते मी आता. असे बोलून जायला लागली, पण तिला अंजली काहीच बोलली नाही. समीर तिला घरी सोडण्यासाठी निघून गेला. ते दोघे गेल्यानंतर अंजलीने सासूला प्रश्न विचारला, आई, ही कोण आहे जी समीरवर एवढा अधिकार दाखवत होती?
सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, आता तू समीरची बायको आहेस, त्यामुळे ती कोण आहे हे तुला माहिती असणे गरजेचे आहे. हे बघ बाळा, तुला त्या स्त्रीला समीरच्या आयुष्यामध्ये स्वीकारावे लागेल. आमचा नाईलाज आहे बाळा, आम्हालाही तिला स्वीकारावे लागले आहे. अंजली घाबरून म्हणाली, पण का आई, समीरचे तिच्यासोबत काय नाते आहे? सासू म्हणाली, तसे तर समीरचे तिच्याशी काहीही नाते नाही, पण सुनबाई तू फक्त एवढे लक्षात ठेव की तिचे आमच्यावर खूप उपकार आहेत. ती समीरची बॉस आहे, पण समीरला इथंपर्यंत पोहोचवण्यासाठी तिने खूप मदत केली आहे त्याची. तिच्यामुळेच समीरला चांगली पोस्ट मिळाली आहे. तिला समीर खूप आवडतो, बाकी काही नाही. यावर अंजली आश्चर्यचकित होऊन म्हणाली, एवढे काय कमी आहे का आई? ती तर बायकोप्रमाणे हक्क दाखवते आहे समीरवर. सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, कधी कधी आयुष्यामध्ये आपल्याला तडजोड करावी लागते. अगं एक दोन वेळा समीरने नोकरी सोडण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याला आत्महत्या करण्याची धमकी दिली होती. तिला समीर आवडतो म्हणून ती त्याला ऑफिस सोडून जाऊ देत नाही. तेवढ्यात तिचे सासरे तिला समजवायला आले. ते म्हणाले, एक बोलू का सुनबाई, खरे तर तिने खूप काही केले आहे आमच्यासाठी. माझी हार्टची सर्जरी करण्यासाठी तिने पाण्यासारखा पैसा खर्च केला आहे आणि ह्या सर्वांच्या बदल्यामध्ये तिला फक्त समीरचा थोडासा वेळच तर हवा आहे. यावर अंजली पटकन म्हणाली, जर त्या बाईला समीर एवढाच आवडत होता तर मग तुम्ही तुमच्या मुलाचे लग्न त्या बाईशी का लावून दिले नाही? माझे का आयुष्य खराब केले? तिचे सासरे म्हणाले, अगं सुनबाई, त्या मधूचे लग्न झाले आहे, त्यामुळे तिचे लग्न समीरबरोबर होऊ शकत नाही. अंजली म्हणाली, अहो बाबा, मग तिच्या नवऱ्याला घटस्फोट देऊन सुद्धा तिला समीरबरोबर लग्न करताच आले असते ना? तेव्हा तिचे सासू सासरे एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. अंजली खूप दुःखी झाली होती. लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच आपल्या आयुष्यामध्ये आलेला हा कडवट अध्याय वाचून अंजली विचलित झाली होती. तिने विचार केला की तिच्या आईला हे सर्व सांगावे आणि सर्व काही सोडून माहेरी निघून जावे. पण तिला तिच्या आईने बोललेले शब्द आठवले की कोणतीही परिस्थिती आली तरी हिंमत कधीच हारायची नसते. त्यामुळे तिने ह्या परिस्थितीतून मार्ग काढण्याचे ठरवले. साधारण अर्ध्या तासाने समीर मधूला सोडून घरी परत आला. सर्वांनी मिळून जेवण केले. जेवण झाल्यानंतर भांडी घासून किचन आवरून जेव्हा अंजली तिच्या खोलीमध्ये आली तेव्हा तिने पाहिले तर समीर मधूशी फोनवर बोलत होता. अंजलीला समोर पाहून त्याने फोन कट केला आणि तिला मिठीत घ्यायला लागला. पण अंजलीने त्याला दूर लोटले आणि त्याला म्हणाली, माझ्या सवतीबरोबर बोलत होतात का? समीर हसला आणि म्हणाला, नाही ग बाई, ती तुझी सवत नाही. तिला मी फक्त आवडतो आणि मी सुद्धा तिच्याबरोबर थोडेफार बोलतो, बाकी काही नाही. ती दिसायला सुंदर आहे, नेहमी माझ्याबरोबर असते, त्यामुळे माझाही स्टँडर्ड वाढतो. निर्लज्जपणाने बोलता बोलता समीर सिरियस झाला आणि म्हणाला, अंजली, तूच माझी जीवनसंगिनी आहेस. माझ्या आयुष्याचा प्रत्येक रस्ता परतून तुझ्याकडेच येतो आणि भविष्यातही तुझ्याकडेच येईल. अंजली समीरकडे पाहत म्हणाली, ते ठीक आहे, पण हे असेच किती दिवस चालणार आहे? त्या मधुला तुमच्याबद्दल एवढे आकर्षण का आहे? मला असे वाटते कुठे ना कुठेतरी तुम्ही तिला भाव देता, त्यामुळेच तर तिला आणखी चाळे करण्याची संधी मिळते. समीर म्हणाला, हे बघ यार अंजू, माझा एक तर एकच फंडा आहे. तिच्यामुळे माझे प्रमोशन होते, पगार वाढतो, मग त्या बदल्यात माझा काही वेळ तिला दिला तर यामध्ये चुकीचे काय आहे? ती ऑफिसमध्ये माझी पोझिशन वाढवते आणि मी तिला थोडेसे प्रेम देतो, बस, यापेक्षा जास्त आणखी काहीच नाही. पण खरे सांगू का अंजली, माझ्या हृदयात फक्त तू आहेस. असे बोलून समीरने लाईट बंद केली आणि इच्छा नसताना सुद्धा अंजलीला समर्पण करावे लागले. आता दररोज मधू घरी येऊन अंजलीला समीरपासून दूर राहा अशी धमकी देत होती. ती जेव्हा यायची समीरबरोबर फ्लर्ट करत होती. अंजलीला कसेही बोलायची. एके दिवशी समीरच्या केसांमधून हात फिरवत मधू म्हणाली, तुला एक गुपित सांगू का अंजली? ते तुझ्या कधीतरी कामी येईल. यावर अंजलीने तिला काही उत्तर दिले नाही, पण तरीही मधू पुढे बोलायला लागली. ती म्हणाली, अंजली, तुला ठाऊक आहे का समीर स्वतःवर केव्हा नियंत्रण ठेवू शकत नाही? समीर तिच्याकडे पाहत म्हणाला, कधी? तेव्हा मधू समीरच्या जवळ जात म्हणाली, जेव्हा एखादी मुलगी फिकट गुलाबी रंगाची नाईटी घालून त्याच्याजवळ जाते तेव्हा. तिचे बोलणे ऐकून समीर आश्चर्यचकित झाला, पण तेव्हा अंजलीचा चेहरा मात्र रागाने लालबुंद झाला होता. अंजलीकडे बघत मधू पुढे म्हणाली, अगं अंजली, काळा टी शर्ट आणि ग्रे कलरच्या जीन्समध्ये तुझा नवरा इतका हँडसम दिसतो की जगातील कोणताही पुरुष तुझ्या नवऱ्यासमोर फिका पडेल. अंजली हाताची घडी घालून तिच्याकडे रागाने बघत होती, पण ती काहीही रिॲक्ट झाली नाही. मधू फ्लर्टी अंदाजामध्ये बोलायला लागली. ती म्हणाली, तुला ठाऊक आहे का समीर, तुझी कोणती अदा मला तुझ्याकडे आकर्षित करते? अंजली रागाने समीरकडे पाहू लागली. तेव्हा अंजलीचा राग पाहून समीर मधूजवळून उठला आणि दूर जाऊन उभा राहिला.
पण मधू उठून त्याच्या आणखी जवळ जात म्हणाली, हेच की तुला सर्व काही ठाऊक असताना सुद्धा तू काहीही माहिती नसल्यासारखे वागतोस आणि असा माझ्यापासून मुद्दाम दूर जातोस, तेव्हा मला तुझ्या डोळ्यात माझ्याविषयीचे प्रेम दिसते. मधू समीरच्या जवळ जाता जाता मागे सरली आणि म्हणाली, चल आता निघते, नाहीतर आज माझ्याकडून काहीतरी चूक घडेल. अशा प्रकारे मधू नेहमी अंजलीसमोर निर्लज्जपणाने वागत होती. हनीमूनला जाण्यापूर्वीची गोष्ट आहे. त्या दिवशी रविवार होता. सकाळपासून समीर कॉम्प्युटरवर काहीतरी काम करत बसला होता. अंजली दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. तेवढ्यात डोअर बेल वाजली. अंजलीने दरवाजा उघडला तर समोर मधू उभी होती. तिचे मोकळे केस, स्लीवलेस बॉडी हँगिंग टॉप आणि जीन्स तसेच डार्क रेड कलरची लिपस्टिक अशा अवतारात ती आली होती. मधूला समोर पाहून अंजलीला खूप राग आला होता. मधू खोटे हसत म्हणाली, अगं हो बाजूला, अशी का माझ्यासमोर उभी आहेस? असे बोलत तिने अंजलीला बाजूला सारले आणि घरात घुसली आणि म्हणाली, नव्या नवरीबाई, सांगाल का तुमचे श्रीमान कुठे आहेत? अंजली म्हणाली, ते बेडरूममध्ये काम करत आहेत, तुम्ही बसा, मी त्यांना बोलावून आणते. अंजली असे बोलताच मधू जोरजोरात हसायला लागली आणि बाजूच्या सोफ्यावर बसलेल्या अंजलीच्या सासूला म्हणाली, आंटी, पाहिले का तुम्ही, तुमची सून माझ्याशी औपचारिकपणाने वागते आहे. तिला ठाऊक नाही की ह्या घरात मी कोणत्याही खोलीमध्ये कधीही जाऊ शकते. असे बोलत ती समीरच्या खोलीकडे निघून गेली. तेव्हा अंजलीने प्रश्नार्थक नजरेने आपल्या सासूकडे पाहिले तर सासूने तेव्हा मान खाली घातली. मधू समीरच्या खोलीत गेली आणि तिने आतून दरवाजा बंद केला. साधारण एक तासानंतर तिने दरवाजा उघडला आणि ती निघून गेली. एक तासभर अंजली त्या बंद दरवाजाकडे पाहत रडत होती. त्याचवेळी तिने हनीमूनची तिकिटे फाडून टाकली आणि रात्रभर रडत बसली. तिची सासू तिला समजावत म्हणाली, हे बघ सुनबाई, पुरुषाने दोन बायकांसोबत संबंध ठेवणे ही काही नवीन गोष्ट नाही. हे तर पूर्वापार चालत आले आहे. एवढेच काय, पण देवी देवतासुद्धा यापासून चुकले नाहीत. आता कृष्णाचेच उदाहरण घे. त्यांना 16,000 राण्या होत्या. रुक्मिणी होती तरी त्यांचे राधाबरोबरही संबंध होतेच की. पांडू आणि राजा दशरथाला सुद्धा 3-3 बायका होत्या, तर इंद्राने सुद्धा अहिल्यासोबत. सासू पुढे आणखी काही बोलणार तेवढ्यात अंजली म्हणाली, सासूबाई प्लीज मला असले काही सांगू नका. मला माझ्या दुःखासोबत एकटीला राहू द्या. मला सांगा सासूबाई, तुम्हाला यामध्ये काहीच चुकीचे वाटत नाही का?
आणि जर असे असेल तर हे घर तुटले तर त्याचा दोष तुम्ही मला देऊ नका. अंजली रडत बाथरूममध्ये गेली आणि दरवाजा बंद करून खूप रडायला लागली. काही वेळाने बाहेर आल्यानंतर सासू तिला हळू आवाजात म्हणाली, अंजली, मला तुझे दुःख समजते. हे बघ, मी एका बाबांना ओळखते. त्यांचे खूप नाव आहे. ते तुला अंगारा देतील किंवा काहीतरी उपाय करायला सांगतील. मग सर्व काही ठीक होईल. तू उद्याच माझ्यासोबत त्यांच्याकडे चल. अंजलीला बाबा आणि इतर थोतांडांवर काही विश्वास नव्हता, पण सासूने तिला समजावले आणि जबरदस्तीने अंजलीला त्या बाबांकडे घेऊन गेली. शहरापासून दूर एका निर्मनुष्य ठिकाणी त्या बाबांचे मोठे आश्रम होते. त्यांच्या आश्रमात भक्तांची खूप गर्दी होती. तिथे गेल्यावर अंजलीने त्या बाबांकडे पाहिले तर त्याचे डोळे अंजलीला नशेत असल्यासारखे वाटत होते. तसेच बाबांचे वारंवार त्यांच्या भक्तांना झाडूने मारणे, विचित्र आवाज काढणे हे काही अंजलीला पटत नव्हते. तिला समजत नव्हते की मधुला तिच्या आयुष्यातून दूर करण्यामध्ये ह्या बाबांची काय भूमिका असू शकते. त्यासाठी तर तिलाच काहीतरी करावे लागेल. ती शांत बसून मनातल्या मनात पुढचा प्लॅन बनवतच होती की तेवढ्यात तिचा नंबर आला. त्या बाबाने वासनेच्या नजरेने अंजलीकडे पाहिले आणि मग तिचा हात पकडून अंजलीला स्वतःजवळ बसण्याचा इशारा केला. अंजलीला त्याचा स्पर्श खूप घाणेरडा वाटला. तिला खूप राग आला होता, तरीसुद्धा ती गुपचूप बसली. तिच्या सासूने त्या बाबाला समीर आणि मधूबद्दल सांगितले. बाबा म्हणाला, सर्व काही ठीक होईल. असे बोलून त्याने एक उपाय सांगितला. तो पुढे म्हणाला, हे बघ मुली, तुला 18 दिवस फक्त एक वेळ जेवण करावे लागेल आणि हो, तेही फिके जेवण करावे लागेल. त्याचबरोबर 18 दिवसांचे गुप्त अनुष्ठानही करावे लागेल. लालवाडीच्या त्या जवळच्या मंदिरामध्ये रोज रात्री 11 वाजता मी तुझ्याकडून एक पूजा करून घेईन. याचा साधारण 90,000 रुपये खर्च येईल. तेव्हा तिची सासू म्हणाली, ठीक आहे बाबा, जसे तुम्ही सांगाल तसे आम्ही करू. अंजली त्यावेळेस तर गप्प बसली, पण घरी आल्याबरोबर ती सासूला मोठ्या आवाजात म्हणाली, हे बघा सासूबाई, मला अशा भोंदूबाबांवर अजिबात विश्वास नाही. त्याने जे काही सांगितले आहे त्यातील मी काहीही करणार नाही. आता मीच यावर काहीतरी उपाय शोधून काढेन. असे बोलून अंजली तिच्या बेडरूममध्ये गेली. सुनेचा राग पाहून सासू गप्प बसली. इकडे अंजली रात्रभर विचार करत होती. ती एवढ्या लवकर हार मानायला तयार नव्हती. बराच वेळ विचार केल्यानंतर तिला एक कल्पना सुचली आणि त्याप्रमाणे तिने योजना आखली. सर्वात आधी अंजलीने मधूबद्दल सर्व माहिती काढली, ज्यामुळे ती तिची कमजोर नस पकडू शकेल. सर्व माहिती एकत्र केली आणि तिला ठाऊक झाले की मधूचा नवरा रेडीमेड कपड्यांचा व्यापारी आहे आणि जवळच्या मार्केटमध्ये त्याचे 2-3 कपड्यांचे दुकान आहेत.
मग काय, अंजलीने आपल्या योजनेप्रमाणे हिशोबाने चालायला सुरुवात केली. सर्वात आधी एक ड्रेस घेण्याच्या बहाण्याने ती त्या दुकानामध्ये गेली. दुकानाचा मालक म्हणजे मधूचा नवरा अविनाश साधारण 40 वर्षांचा एक साधा सरळ माणूस होता. त्याच्या डोक्यावर केस खूप कमी होते. तशी तर त्याची पर्सनॅलिटी चांगली होती. बोलता बोलता अंजलीने त्याला सांगितले की ती सुद्धा अविनाशच्या शहरातील आहे. मग काय, अविनाश तिच्याबरोबर ओळख असल्याप्रमाणे गप्पा मारायला लागला. अंजलीने त्याच्याकडून एक खूप महागडा सूट खरेदी केला आणि ती घरी निघून गेली. 2-3 दिवसानंतर ती पुन्हा त्या दुकानावर गेली आणि पुन्हा काही कपडे खरेदी केले. अविनाशने तिच्यासाठी स्पेशल चहा मागवला. तेव्हा अंजलीसुद्धा अविनाशबरोबर चहा पीत खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायला लागली. तिने तिच्या नवऱ्याचे नाव सांगितले तेव्हा अविनाशने देखील त्याच्या बायकोचे नाव सांगितले आणि ती कंपनीमध्ये बॉस आहे हेही सांगितले. कंपनीचे नाव सांगितल्यानंतर अंजली म्हणाली, माझे मिस्टर देखील ह्याच कंपनीमध्ये जॉब करतात. दोघे एकाच गावचे आणि त्या दोघांचे पार्टनर देखील एकाच कंपनीत जॉब करतात. त्यामुळे अंजली जेव्हा केव्हा त्याच्या दुकानावर जायची तेव्हा त्या दोघांचे बोलणे व्हायचे. अंजलीबद्दल अविनाशला आणखीनच लगाव जाणवायला लागला. अंजली आता नेहमी अविनाशच्या दुकानावर जायला लागली आणि त्याच्याबरोबर बराच वेळ बोलत असायची. खूप कमी वेळात अविनाशबरोबर तिची एवढी घट्ट मैत्री झाली की अविनाशने तिला त्याच्या घरी येण्यासाठी आमंत्रण दिले. दुसऱ्याच दिवशी अंजली मधूच्या गैरहजेरीमध्ये अविनाश आणि मधूच्या घरी पोहोचली. अविनाशने खूप चांगल्या प्रकारे तिचा पाहुणचार केला आणि दोघांनी मित्रमैत्रिणीप्रमाणे वेळ घालवला. जाताना अंजलीने जाणून बुजून मधूच्या बेडवर एका कोपऱ्यात तिची हेअरपिन ठेवली. रात्री जेव्हा मधूने ती हेअरपिन पाहिली तेव्हा तिला भयंकर राग आला आणि अविनाशला ती अनेक प्रश्न विचारायला लागली. अविनाशने कसेतरी तिचे बोलणे टाळले, पण 2 दिवसानंतर लगेच अंजली पुन्हा अविनाशच्या घरी आली. यावेळेस तिने बाथरूममध्ये तिची ओढणी अडकवली होती. मधूने जेव्हा लेडीज दुपट्टा बाथरूममध्ये पाहिला तेव्हा ती रागाने लाल झाली आणि अविनाशवर आरोप करायला लागली. ती म्हणाली, अविनाश, बाथरूममध्ये कोणाची ओढणी आहे? तू कोणाबरोबर गुलछर्रे उडवत होतास? अविनाश रागाने म्हणाला, मधू, तू वेडी झाली आहेस का? अगं, माझ्याकडून झोपेतही अशी कधीच चूक होणार नाही आणि असे वागायला तू मला तुझ्यासारखे समजतेस का? मधू म्हणाली, तुझ्यासारखी समजतेस का म्हणजे नक्की काय म्हणायचे आहे तुला? हे विसरू नकोस की तू माझ्या वडिलांच्या पैशांवर जगत आहेस, त्यामुळे मला धोका देण्याचा विचारही करू नकोस. तेव्हा अविनाश म्हणाला, हे बघ मधू, मला मान्य आहे की मी एका स्त्रीबरोबर माझी मैत्री झाली आहे. तिचे नाव अंजली आहे. मी तिला आपल्या घरी फक्त चहापाण्यासाठी बोलावले होते. माझ्यावर विश्वास ठेव, आमच्यामध्ये असे काहीही झाले नाही जसे तू समजत आहेस. आता मधू थोडी सावध झाली. तिला समजले की माझा बदला घेण्यासाठी अंजली माझ्या नवऱ्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढते आहे.
आता मधूने समीरच्या घरी येणे जाणे कमी केले, पण त्याच्यासोबत वेळ घालवणे काही सोडले नाही. इकडे अंजली पुन्हा एकदा अविनाशच्या घरी गेली. यावेळेस तिने अविनाशसाठी एक सुंदर गिफ्ट घेऊन गेली होती. ते एक सुंदर कवितांचे पुस्तक होते. अविनाशला कविता वाचण्याची आवड होती. 2-3 तास दोघे कवितांवर चर्चा करत होते. यामध्ये योजनेनुसार अंजलीने वापरलेली एक सॅनिटरी नॅपकिन मधूच्या बाथरूमच्या डस्टबिनमध्ये टाकली आणि अविनाशच्या परवानगीने घरी निघून गेली. अंजलीला अंदाज आला होता की आज रात्री किंवा उद्या सकाळी मधू काही ना काही ड्रामा नक्की करेल आणि तेच झाले. सकाळी सकाळी मधू अंजलीच्या घरी आली. ती मोठ्या आवाजात बोलत होती की माझ्या नवऱ्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवू नकोस, नाहीतर तू विचार देखील करणार नाहीस की मी तुझ्याबरोबर काय करेन. अंजली, माझा नवरा फक्त माझा आहे. त्यावेळेस अंजली हसत किचनच्या बाहेर आली आणि म्हणाली, समजा मी तुझ्या नवऱ्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढले तर मग तू काय करणार आहेस? मग तूही माझ्या नवऱ्याला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढशील का? अगं ते तर तू आधीच केले आहेस की. पुढे सांग, आणखी काय करणार आहेस? अंजलीचा प्रश्न ऐकून ती गोंधळली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, खबरदार अंजली, जर माझ्या नवऱ्याला यापुढे भेटशील तर आणि तोंड वर करून त्याच्याकडे पाहिलेस तर, नाहीतर मी तुझ्या नवऱ्याला नोकरीवरून काढून टाकेन. अंजली म्हणाली, ठीक आहे, काढून टाक त्याला नोकरीवरून, मला सुद्धा हेच हवे आहे. त्यामुळे माझा नवरा तुझ्या तावडीतून तरी सुटेल. अगं मधू, खरं तर मला तुझे खूप हसू येते. माझ्या नवऱ्याबरोबर संबंध ठेवताना तुला काही प्रॉब्लेम नाही, पण तुझ्या नवऱ्याकडे कोणी साधे पाहिले तरी तुला प्रॉब्लेम आहे. कशी बाई आहेस तू, जिला दुसऱ्या बाईचे दुःख समजत नाही. जे दुःख तुला सहन होत नाही ते दुसऱ्यांना तरी का देतेस? दूर उभा राहिलेला समीर दोघींचे बोलणे ऐकत होता. आता कुठे त्याचे डोळे उघडले होते. मनातल्या मनात तो अंजलीचे कौतुक करत होता की किती खरेपणाने तिने चुकीच्या विरुद्ध आवाज उठवला. आजपर्यंत मधुला ऑफिसमधील सर्व लोक नावं ठेवत होती. त्या सर्वांसमोर तिची इमेज खराब झाली होती. पण आता असे होताना पाहून ती सांभाळली होती. तिच्यावर अंजलीच्या बोलण्याचा असर झाला होता की स्वतःवर जेव्हा आले तेव्हा तिला जाणवले की मला अविनाशबद्दल जसे वाटते तसेच अंजलीला समीरबद्दल वाटत असेल. ती काहीही बोलली नाही. घरी परत जाताना मधूने निर्णय घेतला होता की आजपासून ती समीरवर आपला कोणताच हक्क दाखवणार नाही. त्याच्या संसारात तिच्यामुळे कधीच अडथळा येणार नाही. तिने तिच्या बॉसपदाचा राजीनामा दिला आणि आता ती अविनाशबरोबर त्याचा बिझनेस सांभाळते आहे. इकडे अंजली आणि समीर यांचा संसारसुद्धा आनंदाने सुरू होता. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.